Nav Kesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. लाईट बिलच्या वाढीव विरोधामध्ये ठाण्यातील मनसे आक्रमक. ठाण्यातील महावितरणाचा जाहीर निषेध करण्यासाठी आश्वासनाचे जे सरकार आहे आणि आश्वासनाचे जे सरकार आणि जनता बेजार अशा विविधच्या समस्या आणि मागण्या घेऊन ठाण्यातील जे आपल्याला मनसे आक्रमक बोललेले आपल्याला दिसते. आज ह्या ठिकाणी आपण पाहिलं जातं संपूर्ण जो परिसर आहे आणि त्याचबरोबर प्रचंड अशी आपल्याला गर्दी बघायला मिळते. आज या ठाण्यातील मनसे आपल्याला कशा प्रकारे आक्रमक झालेले दिसते हे आपल्याला बघायला मिळेल.
ही वेळ आणायची अ, आणले ती सरकारनेच आणले, कारण जर अ, गु- गोडी गुलामीनी जर केलं असतं तर मला असं वाटतं सर्वसामान्य नागरिक आज अ, सरकारचा जय जयकार केला असता. पण मला असं वाटतं ह्यांची मानसिकता कुठेच नाही आहे. ह्या तीन सरकारमध्ये एकमेकाचं श्रेय कोण घेईल ह्याच्या मागे सामान्य नागरिक भरडला जातोय. आणि लाईट बिल असा विषय आहे, हा फक्त मनसेचाच नाही आहे, हा महाराष्ट्राच्या सामान्य नागरिकांचा विषय आहे लाईट बिल. कारण की आज रोजगार कमी झालेले आहेत आणि आठ हजाराचा पगार आणि वीस हजार रुपये लाईट बिल आहे, तर अ, नागरिक त्रस्त आहेत या गोष्टीसाठी. म्हणून मनसेने हा पुढाकार, राजसाहेबांनी हा विषय घेतलेला आणि राजसाहेबांचा शब्द कुठेच खाली पडणार नाहीये. तर हा मोर्चा हा निघणारच आहे, कितीही दडपशाही झाली तरीही.
हे नाही नाही.
अंतर ठेवा.
पोलीस प्रशासनाने जरी परवानगी नाकारली तरी आमचा हा निवेदनाचा मोर्चा यशस्वी करणार आम्ही. जिल्हाधिकाऱ्यांवरती निवेदन नक्की आज होणार आहे.
तुम्ही बघू शकता एवढे लोक आश्वासनाने आलेले आहेत की आपलं लाईट बिल कमी होईल. या या संघर्षाने लोक इथे जमलेले आहेत. तर हे पोलीस आपल्याला परवानगी देत नाही. तर अशा पद्धतीने आम्ही आमच्या मोर्चावरती ठाम आहे.
दडपशाही आहेच.